जव्हारमध्ये शासकीय अधिकारी व ठेकेदारांच्या संगनमताने शासकीय तिजोरी लुटण्याचा प्रयत्न. आपण पाहत राहा शासकीय दरोडेखोर कशी चोरी करतात आणि शासनाचा निधी अपहार कसा करतात. पहा जनतेचा वालीवर. जव्हारमध्ये एकशे अकरा कोटी रुपयांचा डिमांड ड्राफ्ट काढण्याचा संशयास्पद प्रयत्न बँक कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे थोडक्यात हाणून पाडला. State bank of India Jawhar शाखेला आलेल्या चेकवरील सह्या आणि प्रक्रिया संशयास्पद वाटल्यानं अधिकाऱ्यांनी थेट सार्वजनिक बांधकाम विभागात चौकशी केली. पीडब्ल्यूडी अधिकाऱ्यांनी हा चेक आम्ही दिला नाही असं सांगताच कोट्यवधी रुपयांची लूट होण्याचा मोठा डाव उघड झाला. या प्रकारात विभागातील काही कर्मचारी किंवा ठेकेदारांचा सहभाग असण्याची शक्यता व्यक्त होत असून पीडब्ल्यूडीकडून अंतर्गत चौकशी सुरू आहे. सह्या खऱ्या की खोट्या, चेकबुकची सलगता यांची तपासणी सुरू असून गरज भासल्यास पोलीस तक्रारही दाखल करणार असल्याचे कार्यकारी अभियंता नितीन भोई यांनी सांगितले. सतर्कतेमुळे शासनाचे एकशे अकरा कोटी रुपये सुरक्षित राहिले, एवढं मात्र सत्य.